पैठणपासनं निघालेल्या जे उजवा कालवा आहे त्याला मोठे भगदाड पडलेले राक्षस भुवन येथे आपल्याला बघायला मिळत आहे. आपण आलेलो आहे राक्षस भुवन परिसरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे की हे भगदाड त्वरित बुजवण्यात यावे. आणि नेमकं काय घडलं आहे आपण बघूया. राक्षस भुवनजवळील हे जे शेत आहे, पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन अनेकांच्या शेतात पाणी साचून त्या पाण्याच्या दाबाने उजव्या कालव्याला हे जे भगदाड पडल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी पावसाने या कालव्याच्या वाहून गेल्याचंही आपल्याला आढळत आहे. या कॅनलला पडलेले भगदाड दुरुस्त करण्याची मागणीही त्यांनी परभणी असेल, त्यानंतर बांधकाम विभागाकडे त्यांनी केली होती, त्यानंतर पाटबंधारे विभागाकडे त्यांनी मागणी केल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. ह्या भगदाडामध्ये कुंदाडे असतील, साळुंखे असतील, चव्हाण असेल, त्याच्यानंतर नाटकर आणि पाठक या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचंही आपल्याला बघायला मिळत आहे. हे भगदाड बुजवावेत अशीही त्यांनी अनेकदा मागणी केली, परंतु त्यांच्या निवेदनाकडे दुरुस्ती अ, नेमकं अ, दुरुस्ती होत नाही आहे, अ, त्याचे काहीच उपयोग होत नाही असल्याचं शेतकऱ्यांनी तक्रारीत म्हटलं आहे. नेमकं ह्या शेतकऱ्यांची समस्या काय आणि काय आहे प्रकरण जाणून घेऊया. आपण अ, राक्षस भुवन येथे आलेलो आहे. राक्षस भुवनमधील हा जो पैठणचा उजवा कालवा पाठीमागनं गेलेला आहे, आपण बघतोय या उजव्या काल कालव्यामधनं चाळीस एक्केचाळीस किलोमीटरचा हा जो अंतर आहे, या किलोमीटरच्या अंतरामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची शेतकऱ्यांना एकीकडे कृषीप्रधान देश म्हणतो आहे आणि दुसरीकडे शेतकऱ्यांचा हा जो रास मोठ्या प्रमाणात होत आहे. हे इथले स्थानिक शेतकरी आहेत, अ, त्यांची काय समस्या आहे आपण जाणून घेऊयात. काय सांग?
नमस्कार सर, हे तीन वर्षापूर्वी हे जे आहे लॉकडाऊनमध्ये पाऊस झाला, तर या या एकाहत्तरमध्ये जो काही कॅनल बनवला उजवा कालवा, तर या कालव्याच्या अगोदर इथून आमचा जुना नाला होता पाणी जाण्यासाठी. नंतर हा हा कॅनल खोदल्यामुळं तो कॅनल तो जो नाला आहे तो बंद झाला. त्यामुळे या ठिकाणी या स्पॉटला एकाहत्तरपासून पाणी साचत होतं आणि आमची जवळजवळ चार एकर शेती सामुदायिक सर्व शेतकऱ्यांची कंटिन्यू पाण्यात राहत होती. जानेवारी चौदापर्यंत इथं पाणी साचत होतं. त्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये हरभरा वगैरे पिकं घ्यायचो किंवा गहू वगैरे. नंतर आमची म्हणजे आठ महिने शेती ही पाण्यातच राहायची, तरी पण आम्ही शांत बसलो. नंतर लॉकडाऊनमध्ये ज्यावेळेस पाऊस जास्त झाला त्यावेळेस यामध्ये पाणी खूप साचलं, ओव्हरफुल झाल्यामुळं इथून पाण्याने कॅनलमध्ये वाट पडली आणि त्या पाण्याच्या जोरामुळं दाबामुळं ही जी आमची शेती आहे ही शेती जवळजवळ तीस फूट खोल आणि दीड हजार फूट जवळजवळ लांबपर्यंत असा नाला पडलेला आहे आणि रुंद जवळजवळ हजार फूट आहे. आणि हा जो नाला आहे रोज म्हणजे वा दिवसेंदिवस पाऊस काळामुळे वाढत चालला आहे. यासाठी मी पाटबंधारे विभाग तुम्हाला सांगतो, जलसंपदा विभाग बीड, नंतर तुम्हाला सांगतो जायकवाडी प्रकल्प, जायकवाडी प्रकल्प पाटबंधारे विभाग क्रमांक तीन बीड, नंतर तहसीलदार, नंतर जिल्हाधिकारी, नंतर हा जो पाटबंधाऱ्याचा आता काम चालू आहे, हे जे काम आहे हे परभणीला परभणी जलनिस्तारण व बांधकाम विभाग क्रमांक परभणी क्रमांक तीनला दहाला हे काम म्हणजे त्यांनी अटॅच केले, म्हणजे हे काम ते पाहतात. त्यासाठी मी त्यांना त्यांना पण निवेदन लेखी दिले आणि सर्वांना वारंवार दिलं. नंतर तीन वर्ष झाले साहेब मी इथं मंडळ अधिकारी तलाठी आणतो आणि हे जे आहे ही जी नैसर्गिक आपत्ती आहे या ठिकाणी त्यांना आणून स्पॉटला आम्ही पंचनामा केला, पण आजपर्यंत आम्हाला एकही रुपया कसल्या प्रकारचं अनुदान दिलं नाही. म्हणजे तीस फूट जमीन खोदून पाच हजार फूट रुंद दीड हजार फूट लांब जाऊन सुद्धा आमचं आम्हाला एकही रुपयाचं नुकसान भरपाई तहसीलदार साहेबांनी आजपर्यंत आम्हाला कसल्या प्रकारचं दिलं नाही. आणि आम्ही वारंवार या प्रकारची या तक्रारीची दखल दिली, लेखी दिली, माझ्याकडे सर्व वशा आहेत. नंतर आम्ही पेपरबाजी केली, जवळजवळ चार वेळेस मी या वर्तमानपत्राला बातमी दिली, तरी देखील या ठिकाणी कोणी या कामासाठी म्हणजे लक्ष दिले नाही, दुर्लक्ष केले. आणि आज जर कधी हे काम जर कधी नाही झालं तर बहात्तर नंतर साहेब आज कॅनलचं काम झाले जवळजवळ बावन्न चोपन्न वर्षानंतर. आणि जर कधी हे काम नंतर चोपन्न वर्षानंतर होईल तर सर आमच्या शेतकऱ्यांची शेती राहणार नाही. या समजा मुख्यमंत्री म्हणतात की शेतकरी सुखी झाला पाहिजे किंवा मोदी म्हणतात की अच्छे दिन आएंगे. अहो शेतकऱ्याला तुम्ही जर कधी आज म्हणजे अशा प्रत्येक ठिकाणचे गावगावी शेतकऱ्याची जी समस्या आहे त्या समस्याची ती ओरड जी आहे ती त्यांची ती दखल घेत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्याची आत्महत्या वाढत आहे, याला हे कारण आहे. हा नंतर ते ओरडतात की शेतकऱ्यांनी आत्महत्या का करा, अनुदान दिलं हे दिले. साहेब आता तीस फूट खोल किती ही जमीन गेली, आम्ही स्वतः या ठिकाणी एक लाख रुपये खर्च करून इथं पाईप टाकलेत, नंतर याला मातीचा ग्राउंड लावला, चौकडून राऊंड लावला आणि त्याच्यातून पाणी आम्ही काढण्याचा प्रयत्न केला, पण ते काही राहिलं नाही, सक्सेस नाही झालं. आम्ही म्हणजे त्यांच्या परस्पर एक लाख रुपये खर्च केला सामुदायिक सर्वांनी शेतकऱ्यांनी मिळून, तरी देखील हे काम आमच्या सक्सेस नाही झालं, नाही केलं नाही. विभाग यांनी तत्काळ या गोष्टीकडे लक्ष द्यावं, नसता या ठिकाणी शेतकरी आत्महत्या करतील. मी एवढं या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगतो.
सध्या किती शेतकऱ्यांचा हा गट आहे आणि किती शेतकऱ्यांचं नुकसान?
साहेब या आठ शेतकरी मिळून आहेत, आठ शेतकऱ्यांचं इथं सामुदायिक क्षेत्र गेले, सर्वांचं क्षेत्र याच्यामध्ये चाललेले आहे काय. आणि ही जी जमीन आहे या जमिनीमध्ये कमीत कमी तीन चार हजार किलोमीटर सॉरी फुटापासून पाणी येते आणि पाण्याचा जो स्लोप आहे टोटल इकडे, त्याला आम्ही बंद करू शकत नाही. आणि जर कधी दर वर्षानुवर्ष जर कधी पाणी ते इकडे येतच राहिलं तर आमचं नुकसान वाढणारच आहे काय. त्यासाठी शासनाने, प्रशासनाने, पाटबंधारे विभागाने जास्तीत जास्त करून या गोष्टीकडे लक्ष देऊन तत्काळ आमचं पाऊस म्हणजे येण्याच्या आत जूनच्या आत इथं नळ्याचं इनलेट करून इथं काँक्रीटचा माल टाकून याच्यातून पाणी नळ्यातून बाहेर काढावं. ही जी आमची नाला पडलाय याच्यामध्ये ज्यांनी जे काही रॉ मटेरियल कॅनलचं उपसले बेडचं ते याच्यामध्ये टाकून भर टाकून जशी पहिल्या परिस्थितीत होती शेती त्या परिस्थितीमध्ये आमची निर्माण करून द्यावी आणि त्याला इनलेट टाकून आमचं काम जे आहे ते मजबूत करून द्यावं, ही माझी पाटबंधारे विभागाला कळकळीची विनंती आणि मागणी आहे.
तुम्ही आतापर्यंत तुम्ही म्हणालात की सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे, कोणी प्रशासनाचे अशी काही कॉल वगैरे किंवा काही आले का?
नाही सर, काही नाही आजपर्यंत म्हणजे कॉल वगैरे काही नाही. मीच त्यांना प्रत्येक वेळेस कॉल करतोय, ते फक्त एकच म्हणतात काम चालू आहे आणि करून देऊ. साहेब आता ह्या या किलोमीटर चाळीस एक्केचाळीस किलोमीटरमध्ये ज्या काही गुत्तेदाराचं कॉन्ट्रॅक्टदाराचं काम आहे त्या गुत्तेदाराचं काम इथलं संपलेलं आहे. म्हणजे आम्हाला हे जे प्रशासन आहे, परभणी विभाग, नंतर बीड पाटबंधारे विभाग, जलसंपदा विभाग परभणी, नंतर लाभ क्षेत्र कार्यालय बीड म्हणजे कॅनलचं, हे जे आहे ते आम्हाला आजपर्यंत म्हणजे भूलथापा देतात साहेब. काय मग यांना किती निवेदन द्यावं, किती म्हणजे वर म्हणजे बात पेपर बातम्या द्यावं, काय काय करावं?
अ, स्थानिक आमदारासोबत काही चर्चा झाली आहे का?
नाही, प्रत्यक्ष नाही झाली चर्चा.
मग आमदार खासदाराला पर्यंत ही जी माहिती आहे ती माहिती तुम्ही पोहोचवण्याचं काही निवेदन
माजी आमदार भैयासाहेब म्हणजे अमरसिंहाजी पंडित यांचं आणि बदामरावजी पंडित माजी मंत्री यांचं मी लेटर स्वतः परभणी विभागाला नेऊन देऊन आलेलो आहे. त्याच्या मा त्याच्या माझ्याकडे वशा पण आहेत काय, पण तरी देखील या कामाकडे पाटबंधारे विभाग दखल देत नाही आणि काम करत नाही.
आता शासनाला किंवा प्रशासनाला तर तुम्ही म्हणतात काम चालू आहे, प्रशासनाकडनं काय अपेक्षा आहेत किंवा कशा पद्धतीने?
माझ्या मला पाटबंधारे विभागाकडून एकच अपेक्षा आहे की ही जी आमची माती खंगळली, इथे जी दरी निर्माण झाली, याच्यामध्ये त्यांचं जे काही बेडचं रॉ मटेरियल त्यांनी जे म्हणजे म्हणजे साईडला बाकी म्हणजे एक्स्ट्रा टाकून दिलेले विनाकारण ते मटेरियल याच्यामध्ये त्यांनी आणून भर टाकून द्यावी आणि समोर सिमेंट कॉन्क्रीटचा एक मोठा हे टाकावं त्यांनी भीम आणि त्याच्यामध्ये नळ्या वगैरे टाकून सिमेंटच्या इनलेट म्हणतात त्याला, सिमेंट इनलेट आम्हाला त्यांनी करून द्यावं, आमचं काम मजबूत करून द्यावं, ही माझी पाटबंधारे विभागाला कळकळीची विनंती आणि मागणी आहे.